तर अखेर IPLमधील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा संघ असलेला RCB संघाने अखेर 18व्या सीझनमधील त्यांचं पहिलं विजेतेपद हे काल पटकावलेले आहे. खरं तर मंगळवारी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर त्यांनी अंतिम सामन्यात पंजाब किंग्स संघाचा 6 धावांनी पराभव केला आणि अखेर IPLचे विजेतेपद हे आपल्या नावावर केले. तर मग अशात आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की कोणते 5 फॅक्टर होते ज्यामुळेच RCB संघ IPLचे विजेतेपद हे पटकावू शकलाय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग RCB संघाच्या विजयामागील महत्त्वाच्या फॅक्टरबद्दल बोललो तर यात पहिला फॅक्टर होता प्रत्येक खेळाडूची एक वेगळी भूमिका. खरं तर मेगा ऑक्शनपूर्वीच RCBची विजय रणनीती ही तयार होऊ लागली होती, जेव्हा मार्गदर्शक दिनेश कार्तिकने डायरेक्टर मो बोबट आणि प्रशिक्षक अँडी फ्लॉवर यांच्यासोबत नियोजन केलं आणि सर्वोत्तम संघ हा विकत घेतला होता. Chris Gayle, AB de Villiers, Glenn Maxwell आणि फाफ डु प्लेसिस यांसारख्या मोठ्या खेळाडूंवर पैज लावणाऱ्या RCBने यावेळी पाहिलं तर विराट कोहलीशिवाय इतर कोणत्याही मोठ्या खेळाडूला संघात कायम ठेवलं नाही. RCBच्या यूट्यूब चॅनलवर दिनेश कार्तिकने हे स्पष्ट केलेलं की टीम मॅनेजमेंटने प्रत्येक भूमिकेसाठी वेगवेगळे खेळाडू हे कसे खरेदी केले. तर यात संघाने opening, middle order, finishing, spinner, power play आणि डेथ बॉलिंगसाठी सर्वोत्तम खेळाडूंचे पर्याय ठरवले. त्यानंतर ऑक्शनमध्ये फक्त सर्वोत्तम खेळाडूच हे खरेदी केले आणि याचाच परिणाम असा झाला की ऑक्शन नंतरून बंगळुरूने जवळजवळ परिपूर्ण संघ हा तयार केला होता. तर RCBने या स्पर्धेत 11 फलंदाजांना आजमावलं होतं, ज्यामध्ये फलंदाजी करणाऱ्या अष्टपैलू खेळाडूंचा समावेश होता. त्यापैकी 5 जणांचा स्ट्राईक रेट 170पेक्षा जास्त होता, म्हणजेच त्यांची भूमिका सततच आक्रमक राहिली होती. तर यामध्ये पाहिलं तर Romario Shepherd, Tim David, Jitesh Sharma, Jacob Bethell आणि फिल सॉल्ट यांचा समावेश आहे. तर बंगळुरूच्या 4 फलंदाजांनी 250पेक्षा जास्त धावा केल्या. त्यापैकी विराट कोहली 657 धावा करून अव्वल स्थानावर होता. त्याला ओपनिंगमध्ये फिल सॉल्टने चांगली साथ दिली, ज्याने 175पेक्षा जास्त स्ट्राईक रेटने 403 रन्स हे केलेले आहेत. तर दुखापतग्रस्त आणि 10 सामने खेळल्यानंतरून स्पर्धेतून बाहेर पडलेल्या देवदत्त पडिक्कल याने सुद्धा 150च्या स्ट्राईक रेटने 247 धावा केल्या. तर कॅप्टन पटीदार याने सुद्धा 312 रन्स केले. तर या व्यतिरिक्त 4 गोलंदाजांनी 13पेक्षा जास्त विकेट घेतल्या, ज्यात RCBने पाहिलं तर गोलंदाज युनिटमध्ये फारसे बदल हे केले नाही. जोश हेझलवूड, यश दयाल आणि भुवनेश्वर कुमार यांच्याकडे नवीन चेंडूने डेथ ओव्हर्स हाताळण्याची जबाबदारी आली, तर फिरकीपटू कृणाल पांड्या आणि सुयश शर्मा यांना मधल्या ओव्हरमध्ये धावा रोखण्याचं काम देण्यात आलं, ज्यात दोन्ही फिरकीपटूंनी 8.50पेक्षा कमी इकॉनॉमीने धावा दिल्या आणि 25 विकेट घेतले. तर यात कृणालने अंतिम सामन्यात किफायतशीर गोलंदाजी केली आणि फक्त 17 रन देऊन 2 मोठे विकेट घेतले आणि त्याच कारणास्तव खरं तर कालचा सामना हा पूर्णपणे फिरला.
तर दुखापतीमुळे हेझलवूड फक्त 12 सामने खेळू शकला, पण त्याने 22 विकेट घेतल्या. तर भुवनेश्वर कुमारसोबत त्याने पॉवर प्लेमध्ये RCBच्या गोलंदाजांवर दबाव वाढू दिला नाही. जर भुवी आणि हेझलवूड अपयशी ठरले तर याशिवाय डावखुरा वेगवान गोलंदाज यश दयाल हा तिसऱ्या स्पेलमध्ये येऊन विकेट घ्यायचा. तर RCBच्या वेगवान गोलंदाजांनी 64 विकेट घेतले, जे MI आणि SRH या नंतरून स्पर्धेत सर्वाधिक होते. तर याशिवाय दुसरा फॅक्टर आहे, 1-2 नाही तर 9 विविध हिरो या संघातून उदयास आले. RCBच्या विजेतेपदाच्या मोहिमेतील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे 12 सामन्यांमध्ये संघातील 9 वेगवेगळ्या खेळाडूंना सामनावीर हा पुरस्कार मिळाला, ज्यात टीम डेव्हिडला हा पुरस्कार मिळाला. जरी त्या संघ तेव्हा हरला असला तरी कारण त्याच्या कामगिरीमुळे RCBला अतिशय कठीण खेळपट्टीवर एक सन्मानजनक धावसंख्या ही गाठता आली होती. तर या व्यतिरिक्त बंगळुरूचा player of the final Krunal Pandya हा पुरस्कार 3 वेळा जिंकलाय, जो संघात सर्वाधिक आहे. तर विजेतेपदाच्या सामन्याव्यतिरिक्त त्याला दिल्लीविरुद्ध फलंदाजी आणि कोलकाताविरुद्ध गोलंदाजी केल्याबद्दल हा सामनावीराचा पुरस्कार हा मिळालेला. त्यानंतर कर्णधार रजत पाटीदारने 2 वेळा हा पुरस्कार जिंकला. तर हे दोन्ही पुरस्कार IPLमधील सर्वात यशस्वी संघ मुंबई आणि चेन्नई विरुद्ध मिळाले. तर याशिवाय 7 वेगवेगळ्या खेळाडूंना त्यांच्या कामगिरीच्या आधारे प्रत्येकी एकदा सामनावीराचा पुरस्कार मिळाला. म्हणजेच संघ 1 किंवा 2 खेळाडूंच्या जोरावर सामने जिंकू शकतात, परंतु IPL सारखी स्पर्धा ही जिंकण्यासाठी बहुतेक खेळाडूंनी चांगली कामगिरी करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं, हे RCB संघाने दाखवून दिलं. तर आता तिसरा फॅक्टर आहे, घराबाहेर 90% सामने जिंकले. खरं तर 18व्या सीझनमध्ये पंजाब आणि बंगळुरू हे असे काही संघ होते ज्यांनी घरच्या मैदानापेक्षा घरच्या मैदानाबाहेर जास्त सामने जिंकले, ज्यात बंगळुरूने 15पैकी 10 सामने हे त्यांच्या घरच्या मैदानाबाहेर खेळले आणि त्यापैकी 9 सामने जिंकले. तर RCBचा घराबाहेर एकमेव पराभव हा लखनौमध्ये सनरायझर्स हैदराबाद या संघाविरुद्ध झाला, जिथे जितेश शर्मा हा कॅप्टन होता. तर रजत पाटीदार याच्या कॅप्टन्सीखाली संघाने घरच्या मैदानाबाहेरील सर्व 8 सामने हे जिंकले, ज्यात क्वालिफायर 1 आणि मुल्लानपूर आणि अहमदाबाद येथे पंजाब किंग्ज विरुद्धचे अंतिम सामने यांचा समावेश होता. दरम्यान घरच्या मैदानाबाहेर झालेल्या 90% विजयांमध्ये कॅप्टन रजतचे नेतृत्व कौशल्य खूप उपयुक्त ठरलं. त्याने विरोधी फलंदाजांच्या कमकुवतपणानुसार गोलंदाजांचा वापर केला आणि गरज पडल्यास पॉवर प्लेमध्ये सुद्धा फिरकी गोलंदाजी ही केली, ज्यात रजतच्या उत्कृष्ट रणनीतीमुळेच संघाने क्वालिफायर 1मध्ये पंजाबला 101 धावांवर रोखलं आणि अंतिम सामन्यात 191 धावांचं लक्ष्य गाठू दिलं नाही. त्यामुळे रजत पाटीदार याची कॅप्टन्सीसुद्धा त्यांच्या विजयामागील एक खरं कारण आहे. त्यामुळे रजत पाटीदार याची कॅप्टन्सीसुद्धा या विजयामागील एक महत्त्वाचं कारण आहे. तर आता चौथा फॅक्टर आहे, 3 फायनल हरले आणि अखेर यश मिळालं.
खरं तर 2008पासून IPL खेळणाऱ्या या स्पर्धेतील काही संघांपैकी RCB हा एक महत्त्वाचा संघ आहे. 2024पर्यंत या संघाकडे कामगिरीच्या नावावर कोणती ट्रॉफी नव्हती, परंतु संघ हा निश्चितच तीनदा अंतिम फेरीत हा पोहोचला होता. RCBने 2009, 2011 आणि 2016मध्ये 3 फायनल खेळले, पण तिन्हीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. तर यात 2025 पूर्वी बेंगळुरूसाठी योगायोग असा होता की संघाने धावांचा पाठलाग करताना हे तिन्ही अंतिम सामने हे गमावलेले, ज्यात आता 18व्या सीझनमध्ये पहिल्यांदाच RCBला अंतिम सामन्यात प्रथम फलंदाजी करण्याची संधी मिळाली. तर अहमदाबादच्या फलंदाजीसाठी अनुकूल खेळपट्टीवर संघाला फक्त 190 धावा ह्या करता आल्या, जे सरासरी धावसंख्येपेक्षा सुमारे 15-20 धावा हे कमी होते. कारण पंजाबने याच मैदानावर क्वालिफायर 1मध्ये मुंबईविरुद्ध एक ओव्हर शिल्लक असताना 204 धावांचा पाठलाग केला होता. पण तथापि यावेळी RCBने त्यांचा उत्कृष्ट गोलंदाजीने त्यांचं नशीब हे बदललं आणि पंजाबला विजेतेपद जिंकण्यासाठी 184 धावांवरच रोखलं. म्हणजेच RCBच्या नशिबात पहिला IPL जिंकणं हे लिहिलेलं होतं, ते धावांचा पाठलाग करून नव्हे तर बचाव करून. तर आता पाचवा आणि शेवटचा फॅक्टर आहे, चॅम्पियन कोहलीने कधीही संघ सोडला नाही. खरं तर भारतासाठी सर्व ICC trophy जिंकणाऱ्या विराट कोहलीकडे 2024पर्यंत IPL trophy नव्हती, ज्यामुळे त्याला अनेकदा सोशल मीडियावर ट्रोल केलं गेलं. असंही म्हटलं जात होतं की कोहली RCB संघासाठी शाप आहे, जोपर्यंत तो तिथे आहे, तोपर्यंत बंगळुरू IPL जिंकू शकत नाही. हे सर्व असूनसुद्धा कोहलीने RCB संघ सोडला नाही आणि संघाने सुद्धा त्याला सोडलं नाही. 18व्या सीझनपूर्वी RCBने कोहलीला 21 कोटी रुपये देऊन कायम ठेवलं, ज्यात मग कोहलीने सुद्धा सलग तिसऱ्या सीझनमध्ये 600पेक्षा जास्त धावा केल्या आणि फलंदाजी धुरा ही सांभाळली. तर अंतिम सामन्यात त्याने 35 चेंडूत 43 धावांची संथ खेळी खेळली, पण सामना संपल्यावर समजलं की त्याच्या खेळीमुळेच RCBचे उर्वरित फलंदाज विकेटची चिंता न करता मोकळेपणाने फटके खेळू शकले, ज्यामुळे संघाने 190 धावा केल्या आणि अखेर संघाने IPLचे विजेतेपद हे पटकावलं. तर मग एकूण हे काही 5 महत्त्वाचे फॅक्टर या संघासाठी महत्त्वाचे ठरले, ज्यामुळे संघ मजबूत बनला आणि अखेर IPLचे विजेतेपद त्यांनी पटकावलेले. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.